सूरज चोरगे पैलवान, सूरज चोरगे.
दाब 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 दाब.
बाबासाहेब चोरगे यांचे चिरंजीव यांना विनंती करणार आहे, मैदानात या.
राज दमाने चित धरायचंय.
एक तगडी कुस्ती मैदानामध्ये चालू आहे. दादा गायकवाड कब्जा मजबूत केलेला आहे. सतर्क पंच आहे. मानेतला कास काढायचं काम चालू झाला.
शिवाजी यशवंत
दादा, कुस्ती गतिमान पाहिजे.
शिवाजी यशवंत गलांडे यांचे चिरंजीव बंटी गलांडे यांना विनंती.
आणि खालून
गलांडे यांना विनंती.
वड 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 वड.
ऋतुराज गर्डी निघाला होता. पुन्हा दादानी कब्जा मजबूत केलेला आहे.
दादा चल.
आकाश मासाळ, माईशी संपर्क करा. आकाश मासाळ.
वडगाव शेरीचे उद्योगपती विष्णू चांदारे यांना विनंती, त्यांनी स्टेजवरती यायचे. वडगाव शेरीचे उद्योगपती विष्णू चांदारे.
सूरज चोरगे यांचं मैदानात आगमन झालेले आहे. केशव सर.
हा.
ए.
सूरज चोरगे.
वस्ताद बाबा चोरगे यांचा चिरंजीव.
यांना जोड असेल तर मैदानात या, कारण आपण सगळ्या कुस्त्या टिपलेले आहे.
हो.
जोडीवरती कोण खेळतो?
आप्पा वळकोंडे. ए थांब रे बाबा, ए थांब. आप्पा वळकोंडे पैलवान आत ये ताबडतोब. वस्ताद, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
द्या.
ए, व्यवस्थित.
एक
उचलून उचलून.
ओ, अण्णा गायकवाडचा पट्टा गार अकोले विजय झाला. संपलेल्या कुस्ती.